फ्रेंड्स, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आलेले आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे आणि आता बघायला आलेले मी आहे वेरूळच्या लेण्या. आणि आता जायचं आहे आम्हाला तिकीट काढण्यासाठी. इकडे तिकीट काउंटर आहे, तुम्हाला दाखवते मी, हे बघा मागे. आणि जायचं आहे आता लेण्या बघायला. चला तर आता जाऊ. ते आहे तिकीट काउंटर आणि आता तिकीट घेतलेलं आहे आणि एका माणसाचे 40 रुपये तिकीट आहे. असं तिकीट भेटतं इथे, हे बघा. चला तर आता जाऊयात बघण्यासाठी. हे बघा फ्रेंड्स, किती मस्त गार्डन केलेलं आहे इथे. आणि हे तिरंगा आपला देशाचा कसं मस्त लावलेला आहे, आपल्या 15 ऑगस्टला लावलेला आहे हा झेंडा. आणि एकदम मस्त वातावरण आहे, डोंगर वगैरे. आणि तिकीट चेक करतात, आपण तिकीट काढलेलं आहे की नाही तसं तिकीट चेक करतात इथे.
चेकिंग होत आहे, तिकीट काढलेले आहे.
आणि आता चाललेले आहे मी लेण्या बघण्यासाठी आणि खूप भारी वाटत आहे इकडे आल्यावरती. मी पहिले पण आले होते, पण आता तुम्हाला दाखवायले कशा लेण्या आहे कशा नाही. तुम्ही सुद्धा कधी आले तर या. हा बघा फ्रेंड्स, व्ह्यू किती भारी दिसत आहे आणि किती गर्दी आहे आज बघण्यासाठी सुद्धा. आणि त्या आहेत लेण्या, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आहे, भारी आहे. चला तर आता जाऊयात, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. फ्रेंड्स, हे आहे मेन द्वार आपल्या लेण्यांचं आणि आम्ही चाललो आहोत आता बघण्यासाठी आतमध्ये. आणि आम्हाला पहिली लेणी बघायची आहे आपली कैलास लेणी. आणि चला तर आता तुम्हाला दाखवते मी. फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत मेन गेटमधून आतमध्ये आणि हे बघा काय दृश्य दिसत आहे भारी. ही आहे कैलास लेणी आणि इथून इथे जायचं आहे दर्शनासाठी. बघा किती मस्त कोरलेलं आहे, मस्त. आणि खूप दिवस झाल्यामुळे काही पडलेलं सुद्धा आहे. बघा. तर फ्रेंड्स, आता चाललेलो आहोत आम्ही वर कैलास लेणी महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. हा बघा फ्रेंड्स, असा नंदी आहे. बघा फ्रेंड्स, कैलास लेण्यांचं मंदिर आतमधून कसं दिसत आहे, एकदम भारी आहे. आणि इकडे आहे महादेवाची पिंड. चला मी तुम्हाला दाखवते. आहे कैलास लेणी महादेवांची पिंड. फ्रेंड्स, आता झालेली आहेत आमची पहिली कैलास लेणी आणि आता जायचं आहे दुसरी लेणी बघण्यासाठी. आणि हे बघा अशा लेण्या आहेत, तुम्हाला दाखवते मी, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. हे बघा लेणी क्रमांक 14, ह्या लेणीमध्ये जायचं आहे आम्हाला आता. आणि हे बघा किती मस्त पाणी येत आहे, पडत आहे वरतून, मस्त थंडगार वाटत आहे इथे लेण्यापाशी आल्यावरती.
बघा आतमधून कसं आहे तर किती भारी आहे. फ्रेंड्स, कसा धबधबा आहे इथे, एकदम भारी धबधबा आहे आणि फोटो व्हिडिओ काढण्यासाठी एकदम मस्त आहे हा धबधबा. पण आता ऊन असल्यामुळे सुद्धा पाणी कमी आहे इकडे, पाऊस सुद्धा थोडा कमी आहे त्यामुळे, नाहीतर खूप धबधबा वाहत होतो. आणि इकडे धबधब्याला जाण्यासाठी पाणी एकदम हिरवगार आहे, झाडे झुडपे. हे बघा फ्रेंड्स, धबधब्याचं पाणी चाललंय खाली, तर एकदम मस्त दिसत आहे व्ह्यू, एकदम भारी व्ह्यू आहे. तर फ्रेंड्स, खालून धबधबा पाणी झालेला आहे आणि आम्ही वरती आलेलो आहोत लेण्या बघण्यासाठी. आणि इथे सुद्धा किती भारी व्ह्यू दिसत आहे धबधब्याचा, तुम्ही बघू शकता. आणि मागे सुद्धा एकदम हिरवं हिरवगार, एकदम भारी वाटत आहे. इकडे आल्यावरती मला तर इथनं जावंसं वाटत नाही, एकदम मस्त. आणि मी बघा कशी पुढे बसले आहे. तर फ्रेंड्स, हा आहे बैठक हॉल आणि इथे आहे आपल्या गौतम बुद्धांची सर्वात मोठी लेणी आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा पुढे. फ्रेंड्स, ही आहे माझ्या मागची बुद्धांची मूर्ती आणि इथे अंधार असल्यामुळे तुम्हाला दिसत असेल, दिसते दिसते. हे बघा, अशी मूर्ती आहे. कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. तर फ्रेंड्स, हा आहे वेरूळच्या लेण्यांचा नकाशा आणि बघू शकता तुम्ही, यामध्ये सर्व दाखवलेलं आहे की कुठून कुणीकडे जायचं आहे तुम्हाला. फ्रेंड्स, आता आमच्या लेण्या बघून झालेल्या आहेत आणि आता जायचं आहे आम्हाला घृष्णेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला म्हणून कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा सपोर्ट करा मला. आणि घृष्णेश्वर महादेवाचा सुद्धा मी व्हिडिओ काढणार आहे, तो सुद्धा नक्की पूर्ण बघा. Bye bye.